हिंगोली जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाची स्थानिक स्वराज्य संस्थेत सत्ता आणणार, माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांचे प्रतिपादन. नमस्कार, PRAJASHAHICHA AWAJ न्यूजवरती आपले स्वागत. हिंगोली जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाची महत्त्वाची बैठक आज दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांच्या अध्यक्षतेखाली राष्ट्रवादी भवन हिंगोली येथे पार पडले. कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना श्री जयप्रकाश दांडेगावकर म्हणाले, दोन दिवसांमध्ये जिल्हा अध्यक्षाची निवड करून आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणणार. या बैठकीला पक्षाचे ज्येष्ठ नेते मुनीर पटेल, जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट रवी शिंदे, डॉक्टर संतोष बोंढारे, श्री मनीष आखरे, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष दिलीप राखोंडे, जिल्हा उपाध्यक्ष वसमत तालुका अध्यक्ष दौलत हुंबाड, वसमत विधानसभा अध्यक्ष श्याम कदम, युवक जिल्हाध्यक्ष सोनू चव्हाण, औंढा युवक अध्यक्ष स्वप्नील मुळे, वसमत विधानसभा उपाध्यक्ष माणिक सावंत, औंढा तालुका उपाध्यक्ष संभाजीराव चव्हाण, बंडू मुटकुटे, माधव कोरडे, आनंदराव कदम, अभिजित देशमुख, सोयब सिद्दीकी, सुशील बोंढारे, गणेश लेकुळे, मुजीब पठाण, ॲडव्होकेट मोहसिन सिद्दीकी, प्राध्यापक गुलाब भोयर यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.